हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व भावांनो आणि बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज तुम्हाला नेहमीप्रमाणे एक औषधी वनस्पती मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रो. ही वनस्पती जर आपल्या हड्डीतलं याच्यातलं कोणाचा पाय दुखतो, कोणाची कंबर दुखते, कोणाचं मनगट दुखतं, कोणाची पाठ दुखते, अशा दुखण्यासाठी ज्यांच्या हड्डीतलं कॅल म्हणजे हड्डीतलं कॅल्शियम कमी झालं आहे आणि बट बसताना हलत्या आपल्या सांध्याची हालचाल झाली की त्यांना त्रास होतो, अशा लोकांसाठी हे महत्त्वाचं औषध आहे मित्रो. जर आपल्या सांध्यामध्ये दुखत असेल किंवा हाड हाडाचं दुखणं असेल, कॅल्शियम कमी झाल्यामुळं हड्डीतलं बहुतेक डॉक्टर लोक बऱ्याच वेळा सांगतात की कॅल्शियम कमी झालं मित्रो. आयुर्वेदा तर ॲलोपॅथीमध्ये बहुतेक याच्यावर गोळ्या खाऊ खाऊ बऱ्याच लोकांचा ते तात्पुरता आराम पडतो, पण हे कायमचं दुखणं काही राहत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की हे दुखणं आपलं कायमचं राहावं किंवा आपल्याला नेहमीसाठी याच्यातून आराम मिळावा आणि सुटका मिळावी या दुखण्यातून, तर तुम्हाला त्याच्यासाठी एक जबरदस्त आणि महत्त्वाचं औषध या व्हिडिओच्या माध्यमातून आज दाखवणार आहे मित्र. तर माझ्यासमोर हे बघा, हे लिंबाचं झाड आहे आणि या झाडावर तो वेल आहे मित्र. तर लांबून घे बघा, त्याला फळं आलेली आहेत, इथं बघू शकता तुम्ही. इथं दोन फळं दिसतात लटकलेली, थोडं झूम करून दाखव त्यांना फळं बघा. याला आमच्या भागामध्ये घायदोडी किंवा हरणदोडी या नावानं ही वनस्पती ओळखल्या जाते मित्र, बघू शकता तुम्ही. आणि वरचे मी तुम्हाला भरपूर प्रमाणात हे वरती पसरलेलं आहे लिंबाच्या झाडावर. या याचं चालूच राहू दे, तुम्हाला थोडं जवळून दाखवतो मित्र. बघू शकता तुम्ही, इथं काटे असल्यामुळं थोडं जवळ जाता येत नाही, पण हे भरपूर मोठा वेल आहे, अशा प्रकारची वेल असते. ही बघू शकता तुम्ही, वर गेलेली आहे, हे झाडाच्या आधाराने चढणारी वेल आहे, ही बघू शकताय. आणि याला हे बघा, इथं जोड्या जोड्यात हे फळं येतात असे. याला आमच्या इकडे हरणदोडी किंवा घायदोडी या नावानं ओळखलं जातं. हे संपूर्ण वेल आहे मित्र. आता पहिले भरपूर प्रमाणात हे असायचे, पण आता त्या प्रमाणात तेवढ्या प्रमाणात हे वनस्पती सापडत नाही आहे. हे आम्ही आज बऱ्याच वेळचे शोधतोय तिला, पण आता सा भेटली इथं, म्हणून तुम्हाला याची ओळख करून देतोय.
आता तरी तुम्हाला ओळख येत नसेल मित्र, दोन मिनटं थांबा, तुम्हाला ते वरून काढून दाखवतोय मी. पुश कर त्याला फक्त व्हिडिओला. मित्रो, आमचा कॅमेरामॅन पाठवलाय वरी, तुम्हाला थोडं जवळून दाखवतो म्हणजे ओळखायला येईल. हां, शेवटी मित्रो आमच्या कॅमेरामॅननं तोडून आणलं तुम्हाला जवळून दाखवण्यासाठी. तर बघू शकता या अशा प्रकारची याची पानं येतं आणि हे अशा प्रकारचे याला दोडे येतात. याला हरणदोडी किंवा घायदोडी या नावानं आमच्या इकडे ओळखलं जातं. याचं शास्त्रीय नाव काही वेगळं असू शकतं, तर हे बघू शकता. हे पूर्वीपासून चालत आलेलं औषध आहे मित्र. तुमच्या हड्डीतलं कितीही कॅल्शियम कमी होत्या, तुमच्या बरा काही दिवसातच ती तुमची पूर्तता कॅल्शियमची पूर्तता करणारे औषध. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं मित्र. तर याच्यासाठी करायचं काय आपल्याला मी तुम्हाला सांगतो. हे आपण जेवढ्या प्रमाणात याचे पानं घेतोय तेवढ्याच प्रमाणात याच्या मुळाची साल आणि याची जे हे वेल आहे या वेलाची साल घ्यायची. तिन्ही प्रम तिन्हीचं प्रमाण सारखं असावं. जर आपण दहा ग्रॅम मुळाची साल घेतली तर दहा ग्रॅम त्या वेलाची साल घ्यायची आणि दहा ग्रॅम पानं घ्यायची, तिन्ही आयटम घ्यायचे आणि या दहा ग्रॅम याचं सुकून चूर्ण करायचं आहे मित्र. हे सावलीत वाळवायचं आहे, उन्हात वाळवायचं नाही. सावलीत वाळवायचं याला नाही, याचं चूर्ण करून ठेवायचं आहे. या चूर्णाचा वापर आपण सकाळ संध्याकाळ आणि हे जेवण झाल्याच्या नंतर खायचं आहे मित्र. याला घ्यायचं किती, दोन ग्रॅम. आपल्या शक्तीप्रमाणे तुम्ही तीन ग्रॅमपर्यंत घेऊ शकता, पण मी दोन ग्रॅम सांगतोय. दोन ग्रॅमपर्यंत घ्या सकाळ संध्याकाळ दोन टाईम. जर तुम्ही याचा प्रयोग आठ दहा दिवस दहा पंधरा दिवस जर याचा प्रयोग केला तर तुम्हाला दहा पंधरा दिवसामध्ये याच्यात चांगला आराम पडलेला पाहायला मिळेल. हे औषधं कसे असतात, याला थोडा वेळ लागत असतो, तुम्हाला होऊ शकते एक महिनाही लागू शकतो. पण मित्र हे फ्री आणि कुठलाही खर्च न करता आपल्याला मिळणारं औषध आहे, फक्त थोडीशी मेहनत घ्यावं लागणार आहे. आणि ही जर तुम्ही मेहनत घेतली तर नक्की मित्र याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा आराम पडल्याशिवाय राहणार नाही. एवढी जबरदस्त आणि महत्त्वाची ही वनस्पती आहे मित्र. त्यासाठी हिचा आयुष्यामध्ये नक्की वापर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा जा तुम्ही याचा वापर करताय नाही करताय, फरक पडलाय नाही पडलाय.
तर मित्र, व्हिडिओ कसा काय आवडला कमेंटमध्ये एक सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल भावांनो तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. या शेंगाचा हे जे याचे जे फळं दिसतात याचाही सांधेवातासाठी उपयोग केला जातो. याला तिळाच्या तेलामध्ये पकवायचं आहे, याला हे साल फोडायचं याला आणि तिळाच्या तेलामध्ये याला पकवून त्या तेलानं जर वास जळेपर्यंत कपवाय पकवायचं त्याला आणि त्या तेलानं जर सांधे वातावर मालिश केली तर ते जे सांधे दुखायचे असतं तर त्याच्यामध्ये पण सुद्धा यानं चांगला आराम पडतोय मित्र. एवढं जबरदस्त हे औषध आहे, तुम्ही याची माहिती घ्या लागलं तर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा भावांनो. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीचा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.